आहे बकुळाताईचं घर, तर मी चालले आता त्यांच्या घरी. बघू काय चाललंय त्यांचं.
हो या.
राडा सगळ्याच्याच घरी असतो, कोणाच्या घरी नसतो. तर नमस्कार सगळ्यांना, मी आलेले आहे रविदादाच्या घरी आणि वैशाली जाधव ताई यांना माझा मेसेज आहे, तुम्ही मला लवकर नंबर पाठवा. दादा आणि रेश्माताई यांना भेटण्यासाठी माझा थोडासा प्रॉब्लेम होता फेसबुकचा, तर तेही क्लिअर करण्यासाठी, पण तो काही क्लिअर नाही झाला. पण यांच्या सगळ्यांची भेट झाली, खूप छान वाटलं. आणि मी नेहमी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा येतच असते आणि कामानिमित्त येत असते.
नाही, पाहुणेच आहेत ना, येत जा, हक्क आहे तुमचा.
आणि ते नको सांगायला, बरं लोक म्हणते ना पाहुणे म्हणून. पाहुणे ऑलरेडी आम्ही अगोदरच आहोत, सोशल मीडिया नंतर नाही. पण खूप छान, म्हणजे आमची माणसं ना सगळ्यांना प्रेमच देतात. काय जशी कॅमेऱ्यात आहेत त्याच्या कॅमेऱ्याच्या पाठीमागं पण तसे आहेत. आता रवी दादा आणि आमचे म्हणजे माझे मिस्टर गेलेले आहेत बाहेर, तर ते म्हटले जेवण करूनच जातो. चिकन आणायला गेलेत रवी दादा, ते आता जेवण करून जाणार आहे. नको म्हटलं तरी काय ऐका ना. तर माझ्या बरोबर माझी एक मैत्रीण आली आणि रेश्माताई आहे तिकडं, तर तिकडे गेल्या व्हिडिओ घेईल. आणि ही बकुळाताईचं घर आहे, थोडक्यात तुम्हाला दाखवते. बघा बकुळाताईचं घर आहे, खिडकी खूप सुंदर आहे बरं का. हे व्हिडिओ मध्ये लय भारी दिसतं. म्हणजे जेव्हा काम चाललं होतं ना त्यावेळेस मी आले होते आणि आता पूर्ण झाले आलेच नाही, त्याच्यावर काही माझं येणं झालंच नाही. तर हे असं व्हिडिओ मध्ये एवढं भन्नाट दिसतं. आता सध्या त्यांचं कलरिंगचं काम चाललेलं आहे.
कलरचं काम चालू आहे. हा, त्याच्यामुळे अजून जास्तच राडा दिसतोय.
आणि त्यांना मग पूजा घालायची आहे ना, त्यांना त्यावेळेस आले होते मी, त्याच्यावर आलेच नाही.
हा, पूजा करायची.
पण हे व्हिडिओ मध्ये इतकं भारी दिसतं ना, एकच नंबर. असं त्या गोल गोल फिरल्यासारखंच होतं तिकडे.
राऊंड आहे ना.
हा राहून लई भारी. इकडे किचन वगैरे. आता कमेंट वगैरे काही चुकीच्या करू नका, पण भारी वाटतंय लई. आता कलर वगैरे झाल्यावर करतील सगळं व्यवस्थित सेट.
हम्म.
किचन वगैरे भारी आहे ना.
हम्म. छोटस आपलं.
छोटं बरं, काय करायचं लय मोठं, लय मोठं जेवढं घर असेल तेवढं ते आवरायला पण लय लागते.
हा की.
वरती येईल का जायला आपल्याला?
येईल की.
चला बरं, मला भीती वाटते.
या या.
तर वरती कलर काम चाललंय. आली ना, या लवकर या की, तुमचा सारखा फोनच चाललेला असतोय. हा तुम्ही नवरा घेऊन यायचं. <laughs> ते असं बेड आहे इकडे मुलींसाठी आहे का नाही?
वरती आपली मुलींसाठी रूम आहे. हा,
हे छान दिसतंय का नाही वरती, एकदम भारी. इकडून दुखून कलरचं वास काय का कसला भारी.
कलरचा वास. हा, उघडा.
होय, हवा तर कसली भारी ती होय ना.
लय मस्त आहे हा वरती.
एसीन बिसीन लावायची गरज नाही, फॅन वगैरे काय का नाही.
वरती मस्त वाटत.
उन्हाळ्यात छान आहे का नाही, बनाटच वाटतंय.
हम्म.
हे कलर झालाय का याचा पूर्ण?
त्या रूमचा झालाय कलर.
असा कलर वगैरे दिलाय बघा, लाईटच कलर भारी दिसतो आहे का नाही?
लाईटच केलाय. हम्म.
नाही असं हे डार्क नाही माझ्या, मी उगा डार्क केलाय घरामध्ये, लो डार्क झालंय, लय डार्क शेड म्हणजे काही.
केलाय का? नाही, असं लाईटच पाहिजे जरा, असं डोळ्यांना पण शांत.
आता हा ते असं लय नवीन नवीन केलं ना डोळ्यात चमकत होतं माझं.
हा.
नाही लय खालीच गेली म्हणा.
खाली झोप.
खाली गेली म्हणा, मी खाली गेली, खाली गेली. आता हिना आली, हिनाची गंमत करते.
काय म्हणायचं नाव काय या घराला? Farm house. Farm house का? खूपच छान केलं हो. अजून काम खूपच कमी राहिलेलं आहे. म्हणजे कसं सुचलं तुम्हाला हे असं? कोणच नाही म्हणाय.
दिसतंय का?
हे जे काढलेले लयच असं आकार वगैरे ह्याला पंचकोन.
दिसते का हिना? वाईट स्टुडिओ आहे, वाईट स्टुडिओ. एवढं कळत नाही का? युट्यूबचा वाईट स्टुडिओ समजलं का?
ह्याचा त्याच्यात आवाजही होते हो, त्याच्यामुळे पण कॉपरेट पडत असेल. सांगितलं नाही तुम्हाला?
नाही. बकुळाताईच्या घरून चालले रेश्माताईच्या घरी. रेश्माताईला थोडीशी काही मदत करू लागते. चला यायचं तर निघाले. काय म्हणताय, फोन केलता तुम्ही? चला तर दाजी थांबलेले तिथं, रील वगैरे केली. रेश्माताई त्या बकुळाताई बरोबर चहा करते म्हणत होते, आपण म्हटलं चहा वगैरे नको आता, रेश्माताईची तर चहा घेतलाय. आणि चला की चला, गरम लय होते, चला की येते की मी मदत करा. रेश्माताईच बोलवाय आली. होय, पाहुणे आले लय त्रास. भारी वाटतंय घर, कलर चाललाय, सगळा पसारा बाहेर काढलाय बाबा. हिना ताई, हिना ताई, चला आता, चला रेश्मा ताई चला, मी करू लागते काय तुम्हाला काय मदत करायची?
आजी, बोलू चलो जी. अहो, मी लय भारी मिरच्या आणल्या होत्या गावरान.
हो ना, आमच्या हिरव्या मिरच्या नाहीत आता बाजारला रविवार.
किलो आणल्यात घरी.
मला माझ्या डोक्यातच नाही असं की आयडिया नाही का.
अर्धा किलो आणल्यात आम्ही घरी हिरव्या मिरच्या.
रेश्माताई लय हसली.
म्हणते नी, काही मागते बाई, आता काय एडी झाली का काय काय.
मला पण काल म्हणते मी खरडा करते, लय भारी करते खरडा. म्हणलं आता काय खबाल झाली बाबा. पाहुण्यांचा पाहुणचार चिकन मटणाशिवाय नाही आहे ना.
आमच्यात नसतं, मी लय दिवसात आणले, मला जमतच नाही करायला, म्हणून मी अशी करते. मी नाही कधी करत.
खात नाही.
मग खात पण नाही मी, मला येत पण नाही करायला.
अरे अरे अरे, अवघड आहे बाबा रवी दादाचं. मग झाडून पण काढलं रेश्माताईनी.
झाडून काढलं आज.
रेश्मा ताई तुम्ही गप बसता करायचं कधी बरं?
अहो, मग
व्हिडिओ मध्ये पण ते कामात, प्रत्यक्षात पण कामात.
इथं अजून गुरांचं आवरायचं मग.
होय. रेश्मा ताईला काम करतील रवी दादा. झाडून काढलं आम्ही तिकडे गेलो तर.
बाबा, खतरनाक कार्यक्रम आहे. कटाळा येतो का रे रेश्माताई?
आता कटाळा येऊन काय हो,
दुपारचं झोपता बिपता का नाही?
कुठला आता कुणाचा टायमिंग झाला?
चला, मी शिजून घालू लागते चिकन. कर ही करल, ही ना करल.
काय करायचं सांगा.
शिजाय घालते की मी. चला, त्या कांदा बिंदा कोथमीर आहे का?
कोथमीर हा, आता आता.
झाला का खेळ खंडोबा नाच बरोबर?
कोथमीर आहे रानात.
कस काय का रानात कोथिंबीर आहे? चला, चिकन घेऊ रानात. होय.
आहे रानात.
हे पायातलं ठेवा नीट निघतो, आम्ही इथं वावरतोय.
नाही, ते आमच्या आत्यांचं इथंच असतं.
असू द्या, पण तुम्ही व्यवस्थित ठेवा. हाय का नाही ज्ञानू?
काय नाही.
कोथिंबीर नाही चिकनला नाही म्हणलं खेळ खंडोबा नाच बरोबर.
गाडी नाही ना घरी. बापून म्हणून कोथमीर घेऊन या जा.
आले आचारी भाऊ आलेले आहेत. आचारी आचारी आलेले आहेत. आता सुरुवात करायची आहे. चुलवान पेटवायचं आहे. चुलवान नाही आपल्या भाषेत हो.